खासदार अशोक चव्हाण हे काल नांदेडमध्ये आले असता त्यांना मराठा बांधवांनी हाकलून लावले. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात ही घटना घडली आहे. कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी चव्हाण कोंढा गावात गेले होते. त्यावेळी मराठा समाजाच्या रोषाला अशोक चव्हाणांना सामोरे जावे लागले. यावेळी पोलिसांकडून ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न झाला, मात्र ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना अशोक चव्हाण यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
त्याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. असं घडलं काहीच नाही. काय घडलंय? घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, काही माझं काही म्हणणं नाहीये. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत, ही काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, त्याच्यामुळे तो विषय निर्माण होत नाहीये. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला खरा भाग आहे आणि लोक ओळखतात त्याला. आमचं म्हणणं आहे की हे प्रश्न असा आहे, जे प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून प्रयत्न करत आहेत, उलट आपण त्यांचं स्वागतच केलं पाहिजे, कोण कोणी असो, कुठल्या राजकीय पक्षाचा असो. अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील आज चाललंय तर ते उचित नाहीये. लोकशाही शेवटी प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला काय.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.